गेल्या 6 ते 7 महिन्यात मोडनिंबमधील dengue सदृश आजारानं 3 रुग्ण दगावले होते आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेसपासून चर्चा होती की मोडनिंब आता hotspot बनते का. काल याबाबत सर्वेक्षणसुद्धा झालं होतं. अनेक आशा वर्कर्स, आरोग्य कर्मचारी यांनी मोडनिंबमधल्या विविध भागात घरांची तपासणी केली आणि त्यामधूनसुद्धा धक्कादायक reports आपल्या हाती आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर नागरिकांनी आता सतर्कता नाही बाळगली तर निश्चितपणानं डेंग्यूचा फैलाव मोडनिंबमध्ये होऊ शकतो असा आता आपल्याकडे reports आलेला आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News. आपण जर यूट्यूबवरती हा चॅनल पाहत असाल तर लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मोडनिंबमधली परिस्थिती वरचेवर बिघडत जाते की काय अशी आता शंका निर्माण व्हायला लागली, कारण गेल्या 6-7 महिन्यात 3 डेथ मोडनिंबमध्ये dengue सदृश आजाराने झाले होतं आणि त्यानंतर आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली होती. आणि कालपासून म्हणजे परवा आरोग्य अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली होती, बैठकसुद्धा झालेली होती आशा वर्कर्स, आरोग्य कर्मचारी यांच्यामध्ये. आणि त्यानंतर अर्धा पाऊण तासाच्या बैठकीनंतर काही सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार आरोग्य कर्मचारी असतील, आशा वर्कर्स असतील, ह्या मोडनिंबमधील विविध भागात भेटी देऊन सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं होतं. आणि काल जे सर्वेक्षण झालेलं आहे त्यामध्ये जवळपास 1227 घरांचं या ठिकाणी सर्वेक्षण झालेलं आहे. त्यामध्ये 1227 घरं तपासण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये जवळपास 226 घरांमध्ये जे पाणी आहे ते दूषित आढळून आल्याचं या ठिकाणी reports त्या त्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी आणि आशा वर्कर्स यांनी डॉक्टरांकडे दिलेला आहे. खरं आपण हाऊस इंडेक्स जो म्हणतो तो खरं तर 8 ते 10% आत असायला हवा, परंतु कालच्या सर्वेक्षणामध्ये हा जो हाऊस इंडेक्स आहे तो 18.50% वर गेलेला आहे, साधारणपणे तेवढा गेलेला आहे. त्यामुळं ही धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते असं एकीकडून आता या बाबतीत डेंग्यूच्या बाबतीत होऊ लागलेलं आहे. जी 226 घरं दूषित आढळून आलेली आहेत त्यामध्ये लार्वा असेल, पाण्यामध्ये पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या साठवण क्षमतेमध्ये लार्वा, आळ्या वगैरे आढळून आलेल्या आहेत काल आरोग्य कर्मचाऱ्यांना, आशा वर्कर्सला. आणि त्यानुसार आळ्या काल त्यांनी पाणी ओतून बऱ्याचशा घरातील पाणी ओतून दिलेलं आहे. आळ्या जरी मेल्या तरी त्यापासून जे डास निर्माण झालेले आहेत, जे प्रौढ आहेत ते संपवणं अतिशय गरजेचं आहे असं डॉक्टरांनी आपण मोबाईलवरून बोलताना त्यांनी सांगितलं आणि त्यासाठी धूळ फवारणी अतिशय महत्त्वाची आहे असं सुद्धा सांगितलं. आत्ता साधारणपणे जे कंटेनर तपासण्यात आलेले होते जवळपास 3698 कंटेनर जे पाण्याचे म्हणजे पाणी साठवण क्षमता ठेवण्याचे जे टाक्या वगैरे असतील ते 3698च्या ह्याच्यात तपासलेले होते आणि त्यामध्ये 226 कंटेनर जे आहेत ते दूषित आलेले आहेत. ही निश्चितच धोकादायक बाब आहे. जर हे वेळीच नाही आवरलं गेलं तर निश्चितपणानं मोडनिंबमध्ये डेंग्यूचा स्फोट होऊ शकतो असं आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. नागरिकांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे, पाणी वारंवार बदलणं गरजेचं आहे. गेली 3-4 दिवस झालं, महिना झालं, आरोग्य यंत्रणा याबाबत नागरिकांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु कालसुद्धा काही जे थोडेसे नागरिक होते, घरे होती, त्यामधून आरोग्य कर्मचारी आणि आशा वर्कर्स यांना विरोध झाल्याचं आजसुद्धा आपल्याला माहीत झालं आहे. आजसुद्धा सर्वेक्षणासाठी आशा वर्कर्स आणि आरोग्य कर्मचारी बाहेर पडलेले आहेत. आता सातत्यानं हे 3-4-5 दिवस जे आहेत त्यामध्ये सर्वेक्षण होणार आहे आणि जसा जसा सर्वेक्षण होईल तसे तसे reports आपल्याकडे निश्चितपणाने येतील. परंतु कालच्या रिपोर्ट्समधली ही धक्कादायक बाब आहे आणि निश्चितपणानं जर वेळीच उपाययोजना आणि नागरिकांनी सतर्क आणि सहकार्य नाही केलं तर मोडनिंब dengue च्या बाबतीत hotspot बनवू शकतं. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.